Karad नगर परिषदेच्या ज्या निवडणुका झाल्या यामध्ये आज निवडणुका झाल्यानंतर लोकशाही व यशवंत विकास आघाडी या दोन्ही आघाड्यांची सत्ता आली. त्या सत्तेबरोबर आमचे नेते माननीय राजेंद्र यादव हे लोकनियुक्त नगराध्यक्ष झाले. जनतेनं सगळ्या भरभरून आम्हाला पाठीशी उभं राहून मताच्या स्वरूपात प्रेम दिलं. त्यानंतर आज या अनुषंगानं दोन्ही आघाडीच्या वतीनं स्वीकृत नगरसेवकाची आज निवड झाली. त्या निवडीला एक मला महत्त्वाचं मेहरबान आज सांगायचं वाटतं की आज सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस बरोबर अठरा वर्षापूर्वी सोळा जानेवारीला इथंच मी पहिल्यांदा नग मेहरबानीचं माझी गाठ पडली होती. सत्तेचाळीस सत्तेचाळीस गाडीतून मेहरबान समोरून आले होते आणि मी या गेटून आत आलो होतो. आत आल्यानंतर मला बघितल्यानंतर गाडी गाडीमध्ये जयंत गुजर, हनुमंत पवार दोन व्यक्ती गाडीत बरोबर होत्या आणि गाडी थांबली आणि मेहरबानी पहिल्यांदाच म्हणजे माझी ओळख नव्हती, पहिल्यांदाच त्यावेळेला मला नरेश म्हणून हाक मारली. नरेश म्हणून हाक मारल्यानंतर या न तिथंच मला त्यांनी विचारलं की काय करतोस, म्हणलं काय नाही, म्हणून मेहरबान असं असं मी पेट्रोल पंपावर मी एक सुपरवायझर म्हणून काम करतोय. तर म्हटलं त्यावेळेला मला विचारलं की ठीक आहे, तू टोल नाक्यावर कामाला जातोस का? ठीक आहे म्हटलं, जातो मेहरबान. त्यावेळेला जी त्यांचा हात धरला किंवा जी नाळ त्यांनी मला माझा हात धरला त्याच ठिकाणी त्याच अठरा वर्षानंतर या ठिकाणी याच जागेवर मला नगरसेवक म्हणून त्यांच्या आज आशीर्वादानं एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी दिली, हे माझं मोठं भाग्य आहे. आणि मेहरबान याच्याबरोबर आमचे युवक वर्गाचे म्हणजे दिल की धडकन म्हणा, सर्व युवकांचे प्रेरणास्थान आमचे विजूभाऊ हे पण कायम माझ्याबरोबर सतत पाठीशी उभे असतात. कुठलीही काय अडचण असली काय असलं की त्यांना फोन लावला की ते मार्गदर्शन करत असतात. आणि कुठलंही काय काम असलं किंवा काय असलं ते पण पहिल्यांदा मला फोन करून मला त्या कामाचं किंवा याचं लायक समजतात. हेच माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. इथून पुढं एक नगरसेवक म्हणून मला संधी दिली तर कराडमधील नग Karad नगरवासियांचं, मेहरबानचं, लोकशाही आघाडी, यशवंत विकास आघाडी, मान्य आमदार साहेब बाळासाहेब पाटील, सुभाष काका, जयंत काका, विजूभाऊ आणि सर्व नगरसेवक आणि सर्व पत्रकार. महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांचं पहिलं आभार मानलं पाहिजे मेहरबान, कारण ज्यावेळेला निवडणूक झाली त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर काही दिवसातच पेपरला नाव आलं स्वीकृत नगरसेवक म्हणून इच्छुक. ॲक्च्युली खरं सांगतो मेहरबान की मी माझ्या डोक्यात किंवा विचार पण नव्हते, पण पत्रकारांच्या बरोबर माझे जे हित म्हणजे अ, माझे मित्र जे आहेत, जे ज्ञात अज्ञात जे सगळे माझे मित्र आहेत, त्या सर्व मित्रांनी माझं नाव उचलून धरलं किंवा माझ्या नावाला फेसबुकला, व्हॉट्सअपला सगळीकडे माझं नाव फॉरवर्ड केल्यानंतर त्याला कमेंट किंवा त्या पद्धतीने जे काय प्रेम माझ्यावर दाखवलं, त्यातनं इतकं माझं भरभरून हे दिलं की अ, पूर्ण कराड शहरामध्ये मेहरबान माझ्या कळत न कळत मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मेहरबानना, विजूभाऊंना बरेच जणांनी फोन केले माझे सगळ्या मित्रमंडळींनी किंवा इथं म्हणजे ज्यांचा मी कधी म्हणजे बोलणं पण नाही किंवा असं त्यांना कधी जास्त माझी गाठभेट पण नाही, पण अशाही लोकांनी माझं त्यांना शिफारस केली आणि शिफारस करून मला आज स्वीकृत नगरसेवकासाठी मला मेहरबानी संधी दिली. मेहरबान, तुमच्या विश्वासाला मी सार्थ राहीन आणि पुढील अं, जे काय कराडवासींचं जे काय तुम्ही ज्या तळमळीनं कराड आपलं गाव या हिशोबानं जे काय काम करतात त्याच पद्धतीनं मी काम करीन, एवढंच मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो.